ही आहे झोपडी मित्रांनो, बघू शकता तुम्ही आमची. आणि याचा उपयोग खूप महत्त्वाचा आहे शेतीमध्ये. जेव्हा तुम्हाला दाखवतो मी आता, जेव्हा इकडं भात वगैरे लावणे चालू राहते, या ठिकाणी भात लावतात, तिकडं इकडं सगळीकडं बघा ही झोपडी आहे आमची, बघू शकता. इथून तिथून ते जे तणस ठेवलं आहे तिथून त्याच्यावर पासून जेवढ्या कुंड्या आहेत तेवढे इकडं पूर्ण भात लावलेलं राहतं. आणि जेव्हा कामाला येतात तेव्हा या झोपडीचा उपयोग होत राहतो आपल्या शेतामध्ये. बघू शकता कशी झोपडी आहे आपली, पूर्ण दाखवतो मी तुम्हाला. पूर्ण लाकडाचा उपयोग करून बनवले झोपडी. आणि हा त्याचा दरवाजा, त्याला कुलूप लावलंय तरी मी तुम्हाला दाखवतो मी मित्रांनो. बघू, इथं चूल आहे, चूल आहे. आणि जेव्हा जेवणाचा टाईम वगैरे राहतो नाहारीचा, आपल्या मराठीमध्ये जेवण बोलतात पण मग आपल्या भाषेमध्ये नाहारीच्या टायमाने सगळे इथे एकत्र येतात आणि सर्व मिळून इथे जेवण करतात वगैरे, नाही का. आणि इथे चूल बनवली आहे, इथे या ठिकाणी बघू शकता तुम्ही सगळं आहे, साखर वगैरे, चहाची पातेले आहे चहा बनवायला. इकडं सगळं साहित्य ठेवलं शेतीचं, झोपण्यासाठी चादरी बिदरी इथं सगळं आणून ठेवलं आहे वडिलांनी. इमर्जन्सी राहिले ते इथं झोपतात रात्रीचे. इथं काम वगैरे चालू राहतं, पाणी वगैरे रात्रीचे भरायचं लागतं नाही का, त्याच्यामुळं मग सकाळी सकाळी उठणं होत नाही म्हणून इथं झोपून घेतात. आणि पहाटे परत तीन चार वाजता उठून बाऱ्या वगैरे द्यायचं काम करतात. बघ कशा आहे बघा, इकडं वरती सगळे अटकवून ठेवले आपले कळशा वगैरे ठेवल्या इथं. हे आंघोळीसाठी पातेलं इकडे लाकडं वगैरे ठेवले आहे वडिलांनी, बघू शकता. आणि पावसाळ्यामध्ये काय करतो आम्ही, वरतून प- हे टाकून देतो आपले मेन कापड वगैरे, म्हणून पाणी येत शिरत नाही वरतून, नाही का. वरतून लाकडं वगैरे पावसाळ्याचा सीझन आलं का परत व्यवस्थित करून त्याच्यावर मेन कापड वगैरे टाकून मग त्याची व्यवस्थित हे करून घेतो. आता कसं उन्हाळा चालू आहे ना, त्याच्यामुळं मग काही नाही वाटत. आणि फुल गार हवा येते याच्यामध्ये, ए सीची गरजच नाही पडते इथे कोणाला. फुल ए सीची हवा येते इथं, फुल निसर्गरम्य वातावरण आपल्याकडं आहे गावाकडं, बघू शकता. आता कसं आहे, पावसाळा चालू झाल्यानंतर मग भोपळे वगैरे करतात, मग लवकरच उठावं लागतं ना, त्याच्यामुळं मग या ठिकाणी सोय म्हणून वडिलांनी बनवलं आहे झोपडी. आणि झोपडीमध्ये ते मग सकाळी सकाळी लवकर येतात किंवा ते साहित्य वगैरे ठेवावं लागते इथं, औषधं वगैरे फवारणीचे, त्याच्यासाठी मग झोपडी खूप महत्त्वाची आहे आपल्या शेतामध्ये.